आज आपण भरपूर प्रोटीन्स असलेले एकदम पौष्टिक असे मिश्र डाळीचे लाडू करणार आहोत. हे लाडू आपण गूळ घालून करणार आहोत, त्यामुळे चवीलाही छान लागतात आणि एकदम हेल्दी होतात. बरेच दिवस टिकतात, त्यामुळे जास्त प्रमाणात करून ठेवले तर अधेमध्ये छोटीशी भूक लागते, त्यावेळेला खायला अगदी मस्त ऑप्शन आहे. हाय, मी स्मिता, Masti ki pakshala तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. उन्हाळ्याच्या सुट्ट्या लागल्या की मुलं घरी असतात आणि मुलांना भूक लागली की त्यांना काय द्यायचा हा मोठा प्रश्न असतो. म्हणूनच आज आपण हे थोडेसे वेगळे हेल्दी लाडू करतो आहोत. करायला सोपे आहेत आणि एकदम हेल्दी आहेत. करायला घेऊया. तर हे लाडू करण्यासाठी गॅसवर मी एक जाड बुडाची कढई ठेवली आहे. कढईमध्ये एक वाटीभर उडदाची डाळ घालते. डाळ मी एका ओल्या कापडाने स्वच्छ पुसून घेतलेली आहे. गॅसची फ्लेम मंद ठेवून आपल्याला ही डाळ छान खरपूस भाजून घ्यायची आहे. डाळीचा थोडा रंग बदलेपर्यंत आणि डाळ भाजल्याचा छान खरपूस सुगंध येईपर्यंत आपल्याला डाळ भाजून घ्यायची आहे. तर साधारण 3-4 मिनिट झालेले आहेत. तुम्ही बघू शकता डाळीचा रंग बदललेला आहे आणि डाळ अगदी मस्त खरपूस भाजली गेलेली आहे. डाळ मी एका दुसऱ्या ताटात गार होण्यासाठी काढते आणि याच कढईत मी आता एक वाटीभर मुगाची डाळ घेतलेली आहे. मुगाची डाळ आपल्याला छान खरपूस भाजून घ्यायची आहे. डाळ थोडी आहे त्यामुळे भाजायला वेळ लागत नाही. साधारण 3-4 मिनिट एक डाळ भाजायला लागतात. मुगाच्या डाळीचाही रंग बदललेला आहे आणि मुगाची डाळी आपली छान खरपूस भाजून झालेली आहे. मुगाची डाळी एका दुसऱ्या ताटात गार होण्यासाठी काढते आणि याच कढईत आता एक वाटीभर चण्याची डाळ घेतलेली आहे. चण्याची डाळ आपल्याला थोडेसे लालसर डाग येईपर्यंत भाजून घ्यायची आहे. चण्याची डाळीलाही इथे लालसर डाग आलेले आहेत. चण्याची डाळ ही आपली भाजून झाली आहे. याच कढईत मी आता एक वाटीभर मसूरची डाळ घेते आहे. मसूरची डाळ ही आपल्याला छान खरपूस भाजून घ्यायची आहे. इथे मी मसूरची डाळ वापरलेली आहे, पण जर तुम्हाला मसूरची डाळ वापरायची नसेल तर तुम्ही मुगाची डाळ आणि उडदाची डाळ अर्धी अर्धी वाटी वाढवू शकता. म्हणजे 1.5 वाटी उडदाची डाळ आणि 1.5 वाटी मुगाची डाळ घ्या. मसूरची डाळ भाजल्यावर याचा असा रंग बदलतो, साधारण तुरीच्या डाळीसारखी दिसायला लागते. तर इथे आपली मसूरची डाळ ही भाजून झाली आहे. सगळ्या डाळी ताटामध्ये काढलेल्या आहेत आणि पूर्ण गार झाल्यावर यात आपण मिक्सरमधून फिरवून घेणार आहोत. सुरुवातीला मी मसूरची डाळ, मुगाची डाळ आणि उडदाची डाळ एकत्रच मिक्सरमधून फिरवते आहे. या डाळींचं पीठ करताना खूप अगदी बारीक पीठ करायचं नाही आहे, थोडं रवाळ वाटून घ्यायचं आहे, म्हणजे लाडूंनाही मस्त रवाळ टेक्स्चर येतं. तर इथे मुगाची डाळ, उडदाची डाळ आणि मसूरच्या डाळीचं पीठ तयार आहे. पीठ थोडंसं जाडसर दळलं आहे, साधारण बारीक रवा असतो ना तसं मी हे बारीक करून घेतलेलं आहे. आता चण्याची डाळ ही बारीक करून घेऊ. तर भाजलेल्या सगळ्या डाळींचं पीठ इथे आपलं तयार झालेलं आहे. व्यवस्थित मिक्स करून घेते. डाळींमध्ये मोठ्या प्रमाणात प्रोटीन्स असतात, त्यामुळे एक लाडू खाल्ला तरी भरपूर प्रोटीन्स आपल्याला मिळतात. आता हे पीठ आपण तुपामध्ये छान खमंग भाजून घेऊयात. इथे मी एक वाटीभर साजूक तूप घेतलेलं आहे. आपण मूग डाळ, मसूर डाळ, चणा डाळ आणि उडीद डाळ अशा 4 वाटी डाळींच्या पिठासाठी इथे मी 1 वाटी साजूक तूप घेतलेलं आहे. या तुपापैकी साधारण 4 चमचे तूप मी सुरुवातीला कढईत घेतलं आहे आणि उरलेलं तूप आपण नंतर वापरूया.
आता हे सगळ्या डाळींचं जे पीठ आहे ते आपल्याला या तुपामध्ये छान खमंग भाजून घ्यायचं आहे. पण डाळी सुरुवातीला छान खमंग भाजून घेतलेल्या आहेत, त्यामुळे हे पीठ भाजायला अजिबात वेळ लागत नाही. पीठ अगदी पटकन भाजलं जातं. पीठ साधारण 2-3 मिनिट तुपामध्ये भाजल्यावरच याला पीठ भाजल्या गेल्याचा मस्त सुगंध यायला लागलेला आहे. पीठ भाजताना मला थोडं कोरडं वाटतंय म्हणून या तुपामधलं 2 चमचे तूप अजून यामध्ये घालते. एखाद चमचाभर तूप आपण शेवटी लागलं तर वापरूया. एकाच वेळेला संपूर्ण तूप न घालता असा अंदाज घेत घेत थोडं थोडं तूप घातलं की गरजेपेक्षा जास्त तुपाचा वापर होत नाही. आता हे पीठ थोडा रंग बदलेपर्यंत आणि पिठाला थोडं तूप सुटेपर्यंत भाजून घेऊया. पीठ भाजताना मात्र गॅसची फ्लेम अगदी लो ठेवायची आणि बारीक गॅसवर पीठ छान खमंग भाजून घ्यायचं. तर साधारण 7-8 मिनिट हे पीठ मी भाजून घेतलेलं आहे. हळूहळू पिठाला तूपही सुटायला लागलेलं आहे आणि पिठाचा रंगही बदललेला आहे. पीठ भाजल्याचा मस्त खमंग सुगंध यायला लागलेला आहे. पीठ भाजत आल्यावर आता यामध्ये मी अर्धी वाटी दूध घालते. असं थोडं दूध घातलं की लाडूला मस्त दाणेदार टेक्स्चर येतं आणि चवीलाही लाडू खूप छान लागतात. दूध घातल्यानंतर मात्र 1-2 मिनिट पुन्हा हे पीठ आपल्याला छान भाजून घ्यायचं आहे, म्हणजे दुधाचा अंश राहत नाही आणि मग लाडू बरेच दिवस टिकतात. दूध घातल्यानंतर पुन्हा 1-2 मिनिट मी हे छान भाजून घेतलेलं आहे आणि मिश्रण आता एकदम कोरडं झालेलं आहे. तर लाडूचं मिश्रण इथे अगदी परफेक्ट भाजून झालेलं आहे. हे लाडूचं मिश्रण मी एका दुसऱ्या बाउलमध्ये काढून घेते. तुम्ही चॅनलवर नवीन असाल आणि पहिल्यांदाच माझा व्हिडिओ बघत असाल तर अशा हेल्दी रेसिपीज पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बाजूला असलेल्या बेल आयकॉनही क्लिक करा, म्हणजे यानंतर येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर नक्की लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींसोबत शेअरही करा. हे लाडू करताना आपण साखरेऐवजी गूळ वापरणार आहोत. तर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये मी 2 वाट्या गूळ घेते. 4 वाटी पिठासाठी मी 2 वाट्या गूळ घेतलेला आहे. गूळ चिरून घेतलेला आहे, त्यामुळे गुळाचे खडे आहेत. हे गुळाचे खडे आपण मिक्सरमध्ये फिरवून मोडून घेणार आहोत. या गुळासोबत आपण थोडं हे भाजलेलं पीठही घालूया, म्हणजे गूळ चिकट होऊन मिक्सरला चिकटणार नाही. तर मिक्सरमधून मी असं फिरवून घेतलेलं आहे. गुळाचे सगळे खडे व्यवस्थित मोडलेले आहेत. उरलेल्या पिठामध्ये हे काढून घेते. आता यामध्ये ताजी ताजी कुटलेली वेलची जायफळ पूड घालते, यामुळे लाडूला मस्त स्वाद येतो. आता सगळ्या गोष्टी व्यवस्थित मिक्स करून घेऊया. पण हे बाउल मला थोडं छोटं वाटतंय, त्यामुळे व्यवस्थित मिक्स करता येणार नाही, म्हणून मी एका दुसऱ्या भांड्यामध्ये ट्रान्सफर करून घेते. कारण आपण सुरुवातीला गूळ थोड्याच पिठामध्ये मिक्स केला होता. संपूर्ण पिठामध्ये गूळ व्यवस्थित मिक्स झाला पाहिजे, म्हणून हे हाताने व्यवस्थित मिक्स करून घेऊया. एक वाटीभर तुपामधलं थोडंसं एक चमचाभर तूप उरलं होतं, तेही मी गरम करून घेतलेलं आहे, तेही यात घालते, म्हणजे लाडू अगदी सहज वळले जातील. 4 वाटी डाळींच्या पिठासाठी 1 वाटी तूप हे अगदी बरोबर प्रमाण आहे. यामध्ये आपण गूळही वापरलेला आहे, त्यामुळे गुळाचाही चिकटपणा असतो. पण जर तुम्हाला वाटलं की लाडू वळायला त्रास होतोय तर तुम्ही एखाद 2 चमचे तूप वरून घालू शकता.
आता आपण लाडू वळून बघूया. साधारण एका हाताच्या मुठीमध्ये जितकं पीठ मावेल तितकं पीठ घेतलेलं आहे, म्हणजे सगळे लाडू सारख्या साईजचे होतील. लाडू अगदी सहज वळला जातोय, म्हणजे वरून तूप घालायची गरज नाही आहे. तर इथे आपला एक लाडू तयार झालेला आहे. असेच मी बाकीचेही लाडू करून घेते. तर इथे मी सगळे लाडू केले आहेत. या संपूर्ण प्रमाणात आपले मध्यम आकाराचे 25 लाडू झालेले आहेत. तुम्ही लाडूचं टेक्स्चर बघू शकता, मस्त रवाळ टेक्स्चर येतं आणि लाडू चवीला खूपच छान लागतात. भरपूर डाळींचा वापर करून गूळ घालून केलेले लाडू आहेत, त्यामुळे लाडू अगदी हेल्दी आहेत.
तर आज आपण केलेली ही लाडूची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे जरूर मला कमेंट करून कळवा. पुन्हा भेटू अशाच एका मस्त हेल्दी रेसिपीसह. धन्यवाद.